नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल लक्ष्मीपूजनाची सुंदर पूजा तुम्ही केली असेल. मग आज आपण बोलणार आहोत आजच्या सणाबद्दल, दिवाळी पाडव्याबद्दल. हा दिवस नवविवाहित जोडप्यासाठी अतिशय खास आहे. पाडवा हा दिवस नवरा बायकोच्या नव्या जीवनाची सुरुवात, सुख, प्रेम आणि समृद्धी यासाठी साजरा केला जातो. आज आपण पाहणार आहोत पाडव्यासंबंधीची पारंपरिक कथा, त्याचा इतिहास आणि या दिवशी घरात कोणकोणत्या पद्धती पाळल्या जातात, जेणेकरून तुम्ही हा दिवस पूर्ण अर्थाने साजरा करू शकाल. सर्वात महत्त्वाचा साधा प्रश्न, पाडवा म्हणजे काय? पाडवा हा दिवस दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येतो, म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी, आणि नवविवाहित जोडप्यासाठी हा महत्त्वाचा आहे. पाडवा हा नवविवाहित जोडप्यासाठी घरातील सुख, समृद्धी आणि नातेसंबंध दृढ करण्याचा दिवस आहे. याला काही ठिकाणी विवाह पाडवा असेही म्हणतात. पौराणिक कथा किंवा पुराण कथा काय? पहिली, राम आणि सीता यांचा विवाहानंतरचा आनंद. पुराण कथांनुसार रामचंद्र आणि सीतेच्या विवाहानंतरचा पहिला दिवस पाडव्यासारखा साजरा केला गेला. नवविवाहित जोडप्यांसाठी हा दिवस घरात सुख आणि समृद्धी घेऊन येतो असे मानले जाते. दुसरी गोष्ट आहे कृषी जीवनाशी संबंध. प्राचीन काळात शेतकरी या दिवशी नव्या हंगामाची सुरुवात करीत. घरातील नवीन जोडीसाठी हा दिवस नवीन सुरुवातीचा, आनंदाचा आणि समृद्धीचा दिवस होता. तिसरी गोष्ट आहे सांस्कृतिक महत्त्व. हा दिवस नवविवाहित जोडप्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि प्रेम वाढवणारा आहे. कुटुंबातील मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनी नव्या जोडप्यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. पाडव्यासोबत जोडलेल्या परंपरा: घर स्वच्छ करणे, देवघर सजवणे, दिवे लावणे आणि रांगोळी काढणे, नवीन कपडे परिधान करणे, घरात फुलं, नैवेद्य आणि फळे ठेवणे, नवविवाहित जोडप्यांसाठी विशेष पूजन आणि आरती. पाडवा हा दिवस नवविवाहित जोडप्यासाठी सुख, प्रेम आणि कुटुंबातील सौहार्द निर्माण करण्याचा दिवस आहे. हा दिवस ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण पाहूयात नवविवाहित जोडप्यासाठी दिवाळी पाडव्या दिवशी कोणकोणत्या पारंपरिक विधी आणि पूजा पाळल्या जातात. हे सर्व विधी नवरा बायकोच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि प्रेम वाढवण्यासाठी केले जातात. चला हळूहळू सर्व गोष्टी समजून घेऊयात.
सकाळच्या प्रारंभाचे विधी. पहिला, घर स्वच्छ करणे. नवरा बायको दिवाळी पाडव्या दिवशी घर पूर्ण स्वच्छ करतात. स्वच्छ घर सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. घर स्वच्छ करण्याचे फक्त भौतिक महत्त्व नाहीये, मानसिक शांतीसाठी देखील ते महत्वाचं आहे. दुसरा आहे देवघर सजवणे. देवघरात नवीन फुलं, नारळ, अक्षता, फळे ठेवली जातात. लक्ष्मी विष्णूंच्या मूर्ती किंवा चित्राभोवती दीप लावणे, रांगोळी सजवणे घरात सौंदर्य आणि आनंद निर्माण करते. तिसरा आहे नवीन कपडे परिधान करणे. नवविवाहित जोडपे दिवाळी पाडव्यास नवीन कपडे परिधान करतात. हे दिवसाला विशेष महत्त्व देतो आणि नव्या जीवनाची सुरुवात दर्शवतो. देवपूजनाची पद्धत. पहिली, लक्ष्मी विष्णू पूजन. नवरा बायको एकत्र दीप प्रज्वलित करतात. मंत्रोच्चार आणि स्तोत्र म्हणणे, जसे की ओम श्रीम लक्ष्मी भयो नमहा किंवा आणखी एखादं पारंपरिक स्तोत्र. नैवेद्य अर्पण करणे, गोड पदार्थ, फळे, मोदक, लाडू. दुसरी गोष्ट आहे आरती आणि प्रार्थना. देवपूजनानंतर आरती घेणे आणि एकमेकांसाठी आशीर्वाद मागणे. पारंपरिक जेवण. पाडव्याच्या दिवशी खास पदार्थ तयार केले जातात. साबुदाणा खिचडी असेल, हलकं आणि पौष्टिक. गोडाची पोळी म्हणून गोडांचा पदार्थाचा समावेश होतो. शिरा, पारंपरिक गोड पदार्थ, मोदक किंवा लाडू, नैवेद्य आणि समृद्धीचे प्रतीक. जेवणात साखर आणि तिखटाचे प्रमाण संतुलित ठेवले जाते, जे घरातील सौख्य आणि समृद्धी दर्शवते. नवरा बायकोसाठी विशेष परंपरा. नवरा बायको एकत्र पूजा करतात, दीप लावतात आणि रांगोळी सजवतात. नव्या जीवनासाठी सकारात्मक संकल्प करतात. घरातील सदस्य नवरा बायकोसाठी शुभेच्छा देतात. हा दिवस एकत्र वेळ घालवण्याचा आणि नातेसंबंध मजबूत करण्याचा दिवस आहे. पाडवा हा दिवस नवविवाहित जोडप्यासाठी सुख, समृद्धी आणि प्रेम वाढवणार आहे. प्रत्येक विधी, पूजा आणि परंपरा नव्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद आणते. आता आपण पुढचा भाग पाहूयात. आधुनिक काळातील पाडवा साजरा करण्याची पद्धत, अनुभव आणि त्याचा अर्थ. आधुनिक जीवनातील पाडवा कसा असतो? शहरात राहणारे नवविवाहित जोडपे दिवसभर घर स्वच्छ करतात, देवघर सजवतात, हलके पारंपरिक पदार्थ बनवतात. पण वेळ कमी असल्यामुळे काही हलके गोड किंवा फळांचा वापर करतात. मित्रमंडळींना किंवा कुटुंबियांना संदेश, कॉल किंवा सोशल मीडिया पोस्ट करून शुभेच्छा दिल्या जातात. हे दिवसाची ऊर्जा विस्तृतपणे शेअर करण्यासाठी आधुनिक माध्यमांचा वापर दर्शवतो. जवळच्या नातेवाईकांसोबत हलके गेट टुगेदर, जेवण आणि शुभेच्छा देऊन दिवसाचा आनंद वाढवला जातो.
प्रत्येक कुटुंबाची पाडवा साजरा करण्याची पद्धत वेगळी असते. अनुभवांवर आधारित कथांद्वारे हा भाग सजीव आणि आकर्षक बनवूयात. उदाहरणं सांगते. नवरा बायको एकत्र रांगोळी सजवतायत, हलक्या गप्पा मारतायत. देवपूजनानंतर हलके गोड पदार्थ शेअर करताना आनंद व्यक्त करतात. घरातील सदस्य नव्या जोडप्यास आशीर्वाद देतात. हळूहळू भावनिक बंध दृढ होतात. दिवाळी पाडवा हा दिवस नवविवाहित जोडप्यासाठी प्रेम, सहकार्य आणि समृद्धी याचं प्रतीक आहे. प्रत्येक नवविवाहित जोडपं हा दिवस सकारात्मक विचार, शुद्ध मन आणि नवीन संकल्पांचा साजरा करावे. हा दिवस फक्त परंपरा पाळण्याचा नाहीये, तर घरातील नातेसंबंध दृढ करण्याचा आणि आनंद वाढवण्याचा दिवस आहे. पाडवा हा दिवस नवरा बायकोसाठी अत्यंत खास आणि अर्थपूर्ण आहे. इतिहास, परंपरा, पूजा आणि आधुनिक अनुभव यांचा संगम आपल्याला संपूर्ण दिवसाचा अर्थ समजावतो. या दिवशी घरात प्रेम, सौहार्द आणि आनंद वाढवा. नव्या जीवनासाठी शुभेच्छा देऊन नवीन संकल्प करा. भक्तांनो, हा होता आपला दिवाळी पाडव्याचा व्हिडिओ. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. यातली माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगाची ठरेल. यात सांगितल्याप्रमाणे नक्कीच आज तुम्ही पूजा करून बघू शकता. मग पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या आणि दिवाळी पाडव्याच्या खूप खूप मनःपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये दिवाळीच्या शेवटच्या दिवसासाठी. तोपर्यंत धन्यवाद.